आणि पर्वत लक लक जेथे असणारा हलवला, त्यावेळेस घाबरून सगळे गेले.
करोनिया राम स्मरण वेगी उपडिता
गिरी कंदन.
दणाणिले त्रिभुवन शेष फण
तडकलाय. रामनामाचा भुभुकार केला. पर्वताला जेथे असणारा हसडा दिल्याबरोबर मोठा जेथे भूकंप झाल्यासारखं पृथ्वी थरथरा हालू लागले, घाबरून गेले. पुढे.
दणाणिले पाताळ हडबडिले लोकपाळ वन देवता खळबळ.
पाताळ दणाणून गेलं, लोकपाळ हडबडून गेलं, वनदेवता घाबरून गेल्या, काय करावा?
बेने पळाले वनचरे ती लंगिली गिरिकंदरे ससे मैसे तरस.
पर्वतावर जेवढे पशु होते, पक्षी होते, घाबरून गेले. जिकडं जागा मिळेल तिकडं पळू लागले.
अट्टाहासे मद गजांचे आरडते व्याघ्रांचे सिंहनाद सिंहाचे ते
हाती चिंचाळा मारू लागले, वाघ मोठ्यानं डरकाळ्या फोडू लागले, सिंह गरजू लागले, घाबरून गेले सगळे.
आदोळल्या धूम्रवल्ली भूते आकांतली सकळे त्याही दाती तृणे धरिली शरण आली.
पर्वतावर सगळे जिथे असणारे घाबरून गेले, मारुतीला जिथे शरण आले, हात तोंडामध्ये दातामध्ये गवत धरलं, मारुती आमचा प्राण वाचव बाबा.
दिशा लंगिल्या पक्ष कुळी सर्प रिघाले
पाताळे.
दिग्जा बैसले टाळे दात खिळे.
पर्वतावरले पक्षी सगळे आकाशामध्ये असणारे उडून गेले. सर्प पाताळामध्ये भुईमध्ये लपून बसले. ब्राह्मण लोक दातखिळी बसले. काय करावा, रामनामाचं भजन करू लागले.
दश योजने विस्तार पंच योजने उंची थोर ऐसा पर्वत.
महाराज म्हणाले, 2.5 चोक 40 कोस रुंदीचा पर्वत, 5 चोक 20 कोस उंचीचा पर्वत मारुतीनं सहज जेथे असणारा उपटीला.
कपिंद्रे बळे आकळोने पाही पर्वत उपडिला.
दोन्ही बाही.
गगना उसळला लवलाही श्रम नाही अनुमात्र.
सहज जेथे असणारा पर्वत हातावर जेथे असणारा घेतला, आकाशामध्ये जेथे असणारी उडी मारले. श्रम नाही अनुमात्रे, थकवा नाही, घाम नाही, कंटाळा नाही, आळस नाही, असा मारुती पर्वत घेऊन निघालेला आहे.
चात्रक झेले बाळक गज शुंडा दंडे कमळ तैसा चालिला कपिनायक.
देख. एखादा लहान मुलगा जसा हातामध्ये चेंडू घेऊन खेळत जिथे असणारा रस्त्यानं चालतो किंवा हत्तीच्या सोंडामध्ये कमळाचं फूल आहे, त्याला वजं होत नाही, तशा प्रकारे मारुतीनं पर्वत उपटीला आणि घेऊन जाऊ लागले.
तळे अंधार पडे गडद, वरी प्रकाश अगाध. हेमछाया ती शुद्ध, कोंदले नभ उजेडे.
पर्वत मारुती घेऊन जाऊ लागले. त्यावेळेस मध्यरात्रीचा टाइम आहे, खाली अंधार जिथे असणारा पडलेला आहे, वरी प्रकाश औषधीचा जिथे चमकू लागलेला आहे. असा मारुती पर्वत घेऊन जात असताना काय बोलतात महाराज?
तळे अंधार प्रकाश माता नभी सवेग उडत जाता, अयोध्येचा प्रदेश पावता, भरते तत्वता
देखिलाय. मारुती पर्वत घेऊन जाऊ लागले. त्यावेळेस नंदीग्रामाचं ठिकाण लागलेलं आहे. भरतराज ऋषीनं पाहिलं. भरतराज नेहमी सावध जिथे असणारे होते. एवढी मध्यरात्रीचा टाइम आहे, आकाश मार्गानं एवढं काय जात असावा बरं?
अति विस्मित झाला
म्हणे,
निबिड दाटली असता रजनी, काय जात आहे गगनी, लक्षिता चिन्ही लक्षेना.
भरतराज ऋषी विस्मित जिथे मनामध्ये झाले, विचार करू लागले. मध्यरात्रीचा टाइम आहे, अंधार आहे आणि एवढ्या टायमाला आकाश मार्गानं एवढं सणाना असणार काय जात असावा बरं, असा विचार ते करू लागले.
इंद्र बैसला विमाने,
सवे अप्सरा घेऊन
क्रीडा करीत आहे गगने, लाज मने असे ना.
अंदाज जिथे असणारे करू लागले. ही गोरगरिबाचं काम नाही, गरीबाला बसायला फुटकं सायकल नाही, एवढं जिथे असणारा विमान कुठून असावा?
हॅलो.
नक्की तो असणारा इंद्र असावा.
पुढील वाचक आहेत.
इंद्र बैसला विमानी सवे अप्सरा घेऊन आणि ते अप्सरा घेऊन आकाश मार्गानं जात आहे.
पुढील वाचक आहेत. रामभक्त परायण अशोक महाराज मुरकुटे, खाडेवाडी. आणि सूचक आहेत रामभक्त परायण बाबासाहेब महाराज मुरकुटे, खाडेवाडी.
रामचंद्र भगवान
बाहेरून आलेल्या सर्व पाहुणे मंडळी, वाचक सूचक महाराज मंडळीला संस्थांच्याद्वारे विनंती आहे, तुम्हाला जरी नारळ प्रसाद दिला असला तरी परत घेतल्यानंतरच जायचं आहे, अशी सर्वांना संस्थांच्या वतीने विनंती आहे.
पंढरीनाथ भगवान की जय, पवनसुत हनुमान महाराज की जय, नारायण बाबा महाराज की जय,
सब संतन की जय. किती?
अंगत्राने वात सुटला, तेने औषधी नाद उठिला, ध्वनी विचित्र उमटला, तो ऐकिला भरताने.
हो. कथा परिसता रामायण पूर्वज उदारती जाण, पूर्वजाचे नवल कोण उदारे जाण त्रिजगती पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय, नारायण बाबा की जय. बस बस.
अंगत्राने वात सुटला, तेने औषधी नाद उठिला, ध्वनी विचित्र.